काय सांगचाल, आता निवडणुका सुरू आहेत आणि विकासाच्या बाबतीत तुमचं गाव कसं आहे?
विकासाच्या बाबतीत आमचं गाव एक नंबरवर आहे. कोणत्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही आम्हाला आमच्या नेत्यांनी.
तुमचे नेते म्हणजे कोण? तुमचे नेते कोण?
आदरणीय तानाजीराव पाटील.
आता तानाजीराव पाटलांचा चिरंजीव या ठिकाणी उभा आहे, त्यांच्या प्रचाराचे धोरा गावात कोणाकडे आहे?
सर्व तरुण पिढीने घेतलेले आहे, कारण कोणाचा विकास झाला नाही असं गावात एकही घर वंचित नाही.
एकेकाळी विरोधक असणारे आता एकत्रित आलेले आहेत. तुमच्या गावामध्ये तसा विरोध राहिलाय का?
नाही, नगण्य राहिलेला आहे.
गावात किती टक्के मतदान होईल?
जेवढं जास्तीत जास्त खेचून आणता येईल तेवढं आम्ही आणणार आहे. जवळजवळ आम्ही 80 ते 90 टक्क्यापर्यंत जाऊ.
एकूण मतदान तरी आहे किती?
2227 मतदान आहे आमच्या गावचं.
आतापर्यंत तुम्ही म्हणताय गावात आमच्या विकास झालेला आहे, कुठलंच कमतरता नाही, असं किती कोटीची कामं तुमच्या इथे झालेली आहेत?
जवळजवळ 45 कोटीच्या पुढे गेलेलं आहे आमच्या गाव, कारण एक एक बंधारा 40-50 लाखाच्या पुढे आहे, पेविंग ब्लॉक आहे, शाळा आहे, पाण्याची सुविधा आहे, रस्ते आहेत, डांबरीकरणाचे रस्ते आहेत, जे काही सुविधा. आणि कोणताही माणूस त्यांच्या दारात गेलाय की बाबा आमची ही अडचण आहे, तो कधीच मोकळ्या हाताने परत आलेला नाही.
तालुक्यातलं एक छोटं गाव असून सुद्धा आवळाईची यात्रा मोठ्या प्रमाणात भरते, मग त्या मंदिराचा विकास काय केलेला आहे का?
हो. मंदिरासाठी त्यांनी तसं लक्ष दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा ते भरपूर निधी देणार आहेत आम्हाला. 50 लाख रुपये आता सध्या मंजूर आहेत त्यांचे विकास निधीला.
तुम्ही काय सांगचाल? तुम्ही एक आवळाईचे रहिवासी आहात, तुम्ही तुमचं मतदान कोणाला जाणार आहे, काय करणार आहे तुम्ही सांगितलंय, परंतु जिल्हा परिषद गटातील इतर लोकांना, इतर मतदारांना तुम्ही काय संदेश देताल?
जर तुम्हाला विकासच पाहायचा असेल तर तुम्ही 100% अध्यक्षांनाच निवडून द्या, कारण विकास करायचा असेल तर फक्त शिवसेनाच आहे आटपाडी तालुक्यात, दुसरं कोणीही विकास करू शकत नाही. माननीय अध्यक्ष तानाजीराव पाटील हे एकमेव विकास म्हणजेच तानाजीराव पाटील.
आता एका बाजूला भाजपने बऱ्याचशा जुन्या नेत्यांना एकत्र येऊन मोठ बांधायचं चालू केलेलं आहे, त्याचा काय परिणाम होईल का?
100% नाही होणार, कारण जे अध्यक्षांकडे जो माणूस आहे तो पूर्ण प्रेमाखातीर आहे, किंवा पैसे किंवा बाकीचे काही लालच नाही त्यांच्याकडे, किंवा काही पुढचाही काही त्यांना फायदा आहे, स्वार्थ आहे असं काही नाही, फक्त आणि फक्त प्रेमापोटी. कारण कधी कुणाचं काम केलं नाही असं झालंच नाही.